नाथषष्टीनिमित्त पैठण येथे संत एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी चाललेल्या हजारो दिंड्या आणि वारकऱ्यांनी शहरातून जाणारे रस्ते फुलून गेले आहेत. स्वर व नाथांचा जयघोषांनी परिसरातील वातावरण भक्तिमय झालं आहे.
नाथषष्टीनिमित्त पैठण येथे संत एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी चाललेल्या शेकडो दिंड्या आणि हजारो वारकऱ्यांनी शहरातून जाणारे रस्ते फुलून गेले. परिसरात भजनाचे स्वर आणि नाथांचा जयघोष होत असल्याने भक्तिमय वातावरण निर्माण झाले.
सगळे या दिंडीचा खूप आदर करतात, अगदी प्रेमाने वाट पाहत राहतात. प्रत्येक जण वाट पाहतो कधी येणार आहे. नाथांची कृपा आहे सगळ्या. नाथांच्या दिंडीला असं कोणीही कंटाळा करत नाही, कारण नाथांची दिंडी जर म्हटलं तर ही अर्धी काशी आहे. तिकडे उत्तर काशी, तसंही नाथांची आपली दक्षिण काशी म्हणून सगळे वारकरी अगदी प्रेमानं, मोठ्या आनंदानं, उत्सवानं पालखी येतात, पालखी चालत राहतात. हे नाथांचं प्रेम आहे. नाथांच्या घरी देवाने काम करावं, आपण तर काहीच करू शकत नाही, पण भगवंतांनी आपल्याला हा नरदेह त्याच्यासाठी दिला, म्हणून आता ही पायी दिंडी यात्रा घडो ते संतादारी पडो या न्यायाप्रमाणे अगदी बारीक निरीक वारकरी वैरुद्ध आहे काही सगळ्याला घेऊन आणि अगदी मोठ्या प्रेमानं आनंदानं गात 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 आम्ही नाथांच्या दिंडीला जातो. अगदी सगळी आमची अवस्था व्यवस्थित आहे.
नाथषष्टीसाठी शेकडो मैल पायी चालणारे वारकरी आणि पालख्यांमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले. पुरुषांच्या खांद्यावर भगवा पताका तर महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, मुखी हरिनामाचा गजर असे एकनाथ महाराजांचे नामस्मरण करत असंख्य महिला आणि पुरुष तसेच छोटी मुले पायी दिंडीतून पैठणकडे जातात. काहींच्या पायामध्ये चप्पलही नाही. दिंड्या शिस्तबद्ध पद्धतीने जातात. भाविकांनी या वारकऱ्यांसाठी चहा पाणी, नाश्ता आणि जेवणाची सोय केली आहे. रात्रीच्या वेळी कीर्तन सुरू असल्याने भक्तिमय वातावरण निर्माण झाले.
बोरमनाथ पैठण आमचं चाललो आता आम्ही चोवीस वर्ष झाली वारीला. आता चाललोय पाय पाय. खाण्यापिण्याची व्यवस्थित आहे, पण पाण्याचा थोडा त्रास आहे.
बोरमलनाथ ते पैठण अं, दिंडी सोहळा चोवीस वर्ष झालं चालू आहे. अं, आमचं हे चोवीसावं वर्ष आहे. तर आमचं येण्याचा प्रवासाचं अंतर जवळपास अं, दोनशे दहा किलोमीटर आहे.
किती?
चोवीस चोवीस वर्ष पूर्ण झाले आम्हाला, चोवीसावं वर्ष आहे आमचं.
चोवीस वर्ष. हां.
तर आणि हां हां दुष्काळामुळे बराचसा फरक आहे.
या दुष्काळ दुष्काळामुळे काही फरक पडला का? या दुष्काळामुळे काय?
आता दुष्काळ पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Sandeep Dehadray, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shevgaon.